झाली की कुणबी समाज या संस्थेची निर्मिती आहे, तो केवळ विवाह करणे, सामाजिक जे समस्या आहेत, तर या नोकरीच्या समस्येवरती तोडगा काढणे, आरक्षण हा तोडगा होऊ शकत नाही. आणि किती लोकांना आपण आरक्षण देणार, सरकारच्या नोकऱ्या किती असणार, कॉन्ट्रॅक्टरशिप झाल्यामुळे आमच्या मनामध्ये असं जाणवलं की आपण या लोकांना काहीतरी उद्योगधंद्याकडे वळवूया, त्यांना मार्गदर्शन करूया, शैक्षणिक स्तराच्या मार्गदर्शन करूया. प्रामुख्याने त्याच्यावरती भर देण्यात आहे, औद्योगिक भर ज्याला आपण म्हणू, अर्थ सुधारणेचा ज्याला भर म्हणू. तुम्ही आपल्याला काही बोलायचं नाही, ते त्यांचा विकास करतात. आम्हाला आमच्या विदर्भामध्ये प्रामुख्याने त्याला मराठा म्हणतील, कुणबी मराठा म्हणतील, पण प्रामुख्याने गेला ही भूमिका लक्षात आल्याच्या नंतर आमच्या लोकांनी जर याच्यामध्ये जर भाग घेतला नाही, काही करू शकत नाही. आपण सगळे पत्रकार लोक पाहतात, त्यांना कोण वाली आहे, त्यांना चला रे म्हटलं येतात, पण मुख्य जो मार्गदर्शक असतो किंवा लिडरशिप करणारा असतो त्यांनी हे काम करायचं. आणि तो दृष्टिकोन समोर ठेवून या संस्थेची निर्मिती आणि ते नाव जे आहे ते नावही आपण मुद्दाम इंग्रजी नावाचा आणि कॉमन प्रचार असलेली जी नाव आहे डेव्हलपमेंट असोसिएशन, तर हे जे नाव दिले की ऑल कुणबी, अखिल कुणबी समाज चॅरिटी कमिशनला आपलं विचारलं, आता कोणाच्या नेत्यांचं नावं किंवा महापुरुषांचे नावं किंवा राष्ट्रीय किंवा राज्यांचे नावं आता लावता येत नाही, महासंघाचे नावं लावता येत नाही. त्यामुळे ते म्हणाले की सुटसुटीत असं कोणतं नाव द्या. तर आम्हाला असं वाटलं की ऑल कुणबी, सगळे कुणबी आणि त्यांचं डेव्हलपमेंट एक असोसिएशन असावं. तर डेव्हलपमेंट असोसिएशन म्हणून आम्ही ही पब्लिक ट्रस्ट रजिस्टर केलेली आहे 2024ला. आणि सेकंड रजिस्ट्रेशन आम्हाला ऑथेंटिक रजिस्ट्रेशन जे मिळालं ते तुम्ही लिहिता छापता त्याच्यावरती आमच्यासारखे लोक विश्वास ठेवतात. इतर मीडियावरती फार कमी विश्वास असतो कारण ते मॅन्युप्युलेटेड असतं. पण तुमचा मुख्य उद्देश, तुमचे रहन सहन, तुमची राहणीमान, तुमचं सगळं एकच आहे, तुमचा धर्म एकच आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या एकत्र असताना मग तुम्ही असे परस्पर वेगळे का वागता? का स्वतःला तुम्ही असं समजता आयसोलेटेड? असं समजू नका. तुम्ही एकत्र या, तुम्ही कुणबी सगळे आहेत. एकत्र येण्यामुळे काय होतं की तुमच्या समाजाला एक वेगळी दिशा मिळेल, मोठा समूह तयार होईल एकत्र. आणि त्या माध्यमातून आपल्या उद्योगामध्ये जर आपण उतरलो तर उद्योगधंद्यामध्ये एक महाराष्ट्रीयन माणूस, कुणबी माणसांचं आणि देशाचं भलं होईल. तो आम्ही एक्सपोर्ट करण्याचा विचार करतो की आपलं निर्यात काय होईल, आपल्या देशाला डॉलरच्या याच्यामध्ये काय मिळू शकतं, त्यावरती आम्ही विचार करतो. आणि हाच जर समूह अशा पद्धतीने, आता शेती व्यवसायामध्ये काय झालं की बऱ्याचशा लोकांना मार्गदर्शन होत नाही, बऱ्याचशा लोकांना व्हॅल्यू ॲडिशनच्या गोष्टी होत नाही. यवतमाळच्या संदर्भामध्ये जे तुमच्यासारख्या लोकांनी, आमच्यासारख्या लोकांनी ऐकलेल्या आत्महत्या ज्या होतात त्याच्यावरती आम्ही मार्ग दाखवा.
मार्ग दाखवण्याचं काम, मोठ्या समूहाचं जे काम आहे, हा कुणबीच करेल, मराठा करेल किंवा कुणबी करेल. आम्ही विदर्भात आहोत म्हणून आम्ही कुणबी करायचं म्हणतो. बाकीचं काय 2%, 3%, 4% समूहामध्ये, ओबीसी समूहामध्ये असलेले जे लोक आहेत ते करणार नाही आणि ते करणार नाही, आम्हाला अनुभव आहे, आम्ही म्हणून सांगतो. आणि म्हणून तुमची जी संख्या आहे त्या संख्येने या. वृद्धाश्रमाची निर्मिती आहे, आरोग्याची निर्मिती आहे. आमच्या संस्थेचं कार्य दानशूर आहे. मध्ये एक समाज जरी एक असला, समाज त्याचं नाव कुणबी जरी असलं, मराठा जरी असलं, मराठ्याचं मला माहित नाही पण कुणब्यांचं जरी असलं तर तो म्हणतो माझी वराडी बोली. हा तुम्हाला पहिले तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्ही कुणब्या त्या एका प्लॅटफॉर्मवरती येऊन तुम्ही तुमचं जे काय ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टच्या दिशेने तुम्ही गेलं पाहिजे. आणि हा आमचा प्रयत्न आहे. वर्धा असो, यवतमाळ असो, कुठलाही असो, जे जे आमचे मुलं बाहेर आहेत, बाहेर देशामध्ये आहेत, IT क्षेत्राला काही टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट करता येऊ शकतं का समाजासाठी, त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्यासाठी आहोत.
हे एवढं सगळं सांगा, थेट सांगा, काय तुम्ही येणाऱ्या काळात काय ऑर्गनाईज करणार आहात? सगळी पार्श्वभूमी सांगण्यात काही आता काही
नाही, ठीक आहे, तुम्ही विचारा ना, काही प्रॉब्लेम नाही.
ते काय होतं, शॉर्टकट मध्ये सांगा.
हा, तुम्ही थेट सांगा की आगामी काळात तुम्ही काय कार्यक्रम घेणार?
हा, काय? हा, क्या विजन आहे बघा.
आम्ही पहिलाही कार्यक्रम जसं शैक्षणिक याच्यावरती देणार आहोत, तर शैक्षणिक सरकारचे जे काही धोरणं आहेत, ज्या काही सरकारच्या स्कीम आहेत, स्कॉलरशिपच्या असतील, परीक्षेच्या बाबतीत असेल किंवा कॉलेजच्या ॲडमिशनच्या बाबतीत असेल, त्यांना होणारा जो त्रास आहे किंवा काही लोक गरिबाचे जे आहेत त्यांना ट्युशनसाठी पैसे नसतात, ते पुढे जाऊ शकत नाही, तर अशांना आम्हाला मदत करायची आहे. तो आमचा एक उद्देश आहे की त्यांना कोणत्या पद्धतीने मदत करायचं. मग आता सारथी आहे, महाज्योती आहे, आज सारथीचं ऑफिस जरी इथं आलं तरी अशा पद्धतीने आपण त्यांना मदत करू शिक्षणाच्या बाबतीत, सांस्कृतिक बाबतीमध्ये. आता उद्योगाच्या बाबतीमध्ये मुख्य जो मुद्दा आहे तेच आपण हे सुरू केलेलं आहे. आणि आता बऱ्याचशा लोक
एक शिबिर कधी घेणार?
कार्यशाळा किंवा शिबिर कधी घेणार?
हॅलो, एक 2 महिन्यापूर्वी तर त्या शिबिराला वाचनालयातले बरेचसे लोक, जवळजवळ 30-40 लोक उपस्थित होते त्या शिबिराला आणि चंद्रपूरचा चांगला आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. दुसरं आता आमचं जे शिबिर आहे ते भंडाऱ्याला घ्यायचं आहे.
कधी येतं?
एक जानेवारी महिन्यामध्ये.
आणि उद्याच्या सभा घ्यायची आहे ना?
सभासद कमी.
आमदार निवासमध्ये सभाचे आयोजन केलं आहे.
त्यामध्ये आहे आलं का, अशा प्रकारचं सगळं करून आपण लिस्ट तयार करणं सुरू केलं की कोणाला मदत करणं आणि त्या.
शिवाय की ते डेव्हलप व्हायला पाहिजे.
किती लोक येणार आहे उद्या?
उद्या याच्यामध्ये आपण उद्या Rural Chamber of Commerce of इंडियाचे जे हेड आहेत ते त्यांचे काही लोक येणार आहेत, ते मार्गदर्शन करणार की त्यांच्यामध्ये आपल्याकडे काय आपण त्यांचा सहयोग घेऊ शकतो या डेव्हलपमेंट करता रुरलमध्ये, परंतु त्यांना काही माहिती नाही याच्याबद्दल.
एक रुरल सांगतो तुम्हाला, रुरल चेंबर ऑफ कॉमर्स हे त्यांचा ऑफिस आहे आणि जवळजवळ देशातले बाकीच्या बरेचसे 150 हजार 1,500 लोक जोडलेले आहेत. 10-1 हजारांचे त्यांच्या मेंबरशिपचं जोडलेलं आहे. त्यांचा प्रामुख्याने उद्देश म्हणजे आमचं ते प्लॅटफॉर्म, मार्केटिंगचं प्लॅटफॉर्म तयार करून उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा माल किंवा जो एंटरप्रिनर्स आहे, जो नवीन काही प्रोडक्ट करत आहे किंवा त्याला असं वाटतं की मी आता मार्केटमध्ये आपला काहीतरी उद्योगधंदा करावा, पण जावं कुठं, मार्केटिंग कुठं करायची, सीसीचा प्लॅटफॉर्म आहे रुरलचा आणि ते पूर्ण पैशाचं किंवा कशाचं सगळं पाठबळ ते देणार. तर ते पैशा आणि आमचं कोलॅबरेशन आहे त्यांच्यासोबत, कोऑर्डिनेशन आहे, कोलॅबरेशन म्हणण्याचं. तर त्यामुळे सर्वात मोठा पूर्ण महाराष्ट्राभर आणि बाहेरही, महाराष्ट्राच्या बाहेर याच्यासोबत अजून असोसिएटेड काय RCCIचे जे रुरल चेंबरचे काय की महाराष्ट्र सोडून कुर्मी आणि क्षत्रिय हे लोक त्यांच्याशी जोडलेले आहेत. कारण कुर्मी क्षत्रिय हे कुणबीच आहेत, हे आता सगळ्यांनाच मान्य आहे. तर त्यामुळे त्यांचं एक ॲफिलिएशन म्हणा, संवाद म्हणा, त्यांना असं वाटतं की हे आपलेच लोक आहेत, आपण यांच्यासोबत जोडलं पाहिजे आणि यांना उद्योगधंद्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर फायनान्शियल पाठबळ त्यांच्याकडेही आहे. हा एक भाग. अजून काही?